शरद पवार यांच्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत अजित पवार हे राजकारणात दाखल झाले. त्याचवेळी मी देखील दोनदा छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीत रस दाखवला होता. मात्र शरद पवारांनी मला दोन्ही वेळा आपण या क्षेत्रात जाऊ नये असे सांगितले असल्याचे राजेंद्र पवार यांनी म्हटलं आहे. राजेंद्र पवार हे आमदार रोहित पवार यांचे वडील असून अजित पवार यांच्या माध्यमातून पवार कुटुंबियात पडलेल्या फुटीवर त्यांनी अनेक गौप्यस्फोट केले आहेत. शरद पवार यांनी मला रोखले नसते तर त्याचवेळी पवार कुटुंबियात फूट पडली असती, असे राजेंद्र पवार यांनी म्हटले आहे.
काही वेळा लोकांच्या भावना असतात, त्या निनावी पत्रांच्या रूपाने बाहेर येत असतात. बारामतीच्या लोकांच्या भावना देखील अशा प्रकारे बाहेर आल्या असतील, असे म्हणत राजेंद्र पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघातून अजित पवार यांना लिहिलेल्या पत्राचा देखील उल्लेख केला आहे. छत्रपती कारखान्याची निवडणूक लागली तेव्हा आप्पासाहेबांनी अजित पवार यांना संधी दिली. त्यावेळी मी शेती बघत होतो. मात्र मला देखील कारखान्याच्या निवडणुकीत रस होता. मी तसा दोनदा प्रयत्न देखील केला. मात्र त्यावेळी दोन्ही वेळी शरद पवार यांनी मला अडवले असल्याचे राजेंद्र पवार यांनी म्हटलं आहे. मात्र शरद पवार यांनी मला अडवले ते चांगलेच झाले. त्यामुळे मी उद्योग उभा करू शकलो. तसेच समाजकार्याची माझी आवड देखील जोपासू शकलो, असे म्हणत राजेंद्र पवार यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांना पाठिंबा दर्शवला आहे.